ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार श्रोते हो, Bhaktavatsal या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमधील श्लोकांसोबत सांख्ययोग हा दुसरा अध्याय संपन्न झाला. आता वेळ झाली आहे कर्मयोग या तिसऱ्या अध्यायाकडे वळण्याची. पण त्याआधी आपण दुसऱ्या अध्यायाचा थोडक्यात सारांश जाणून घेऊया. दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी प्रामुख्याने आत्मतत्व समजावून सांख्ययोगाचे निरूपण केले. तसेच कृष्ण भावना भावित झालेल्या व समत्व बुद्धिरूप कर्मयोगाद्वारे परमात्म प्राप्ती झालेल्या सिद्ध पुरुषाची लक्षणे, आचरण व महत्त्व त्यांनी प्रतिपादित केले. यात कर्मयोगाचा महिमा सांगताना कर्मयोगाचे स्वरूप सांगून भगवंतांनी अर्जुनाला कर्म करण्यास सांगितले. समत्व बुद्धिरूप कर्मयोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत निकृष्ट असल्याचे सांगितले. तसेच समतावान ज्ञानी पुरुषाची प्रशंसा करून अर्जुनाला कर्मयोगात संलग्न होण्यास सांगून समतावान ज्ञानी पुरुषालाच परमपद प्राप्त होते हे समजावून दिले. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्ययोग म्हणजेच संपूर्ण ग्रंथाचा सारांश आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे भगवद्गीतेचे मुख्य विषय आहेत. दुसऱ्या अध्यायात कर्मयोग आणि ज्ञानयोग यांची स्पष्टपणे चर्चा करण्यात आलेली आहे. आता आपण शुभारंभ करत आहोत श्रीमद् भगवद्गीता या महान ग्रंथातील कर्मयोग या तिसऱ्या अध्यायाला. अर्जुन उवाच, जायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. ज्ञानी पुरुषांच्या लक्षणांविषयी आणखी स्पष्टीकरण करण्याबद्दल व निश्चितपणे कल्याण कशात आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन भगवंतांना पुढे विचारतो, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? आपला जिवलग मित्र अर्जुन याला भौतिक दुःखाच्या महासागरातून मुक्त करण्याच्या दृष्टीने पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी यापूर्वीच्या अध्यायात आत्म्याच्या स्वरूपस्थितीचे विस्तृत वर्णन केले आहे आणि आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे बुद्धियोग किंवा कृष्ण भावना हा आहे असे सांगितले आहे. काही वेळा कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियत्व होय असा अपसमज केला जातो आणि अशी अपसमजूत असणारा मनुष्य बऱ्याच वेळा एकांतवासात पवित्र हरिनामाचा जप करून पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याकडे प्रवृत्त होतो. मात्र कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानात पारंगत झाल्याविना एकांतस्थळी पवित्र हरिनामाचा जप करणे उचित नाही, कारण अशा ठिकाणी अज्ञानी लोकांकडून केवळ निरर्थक मानसन्मानच प्राप्त होतो. अर्जुनालाही वाटले की कृष्ण भावना, बुद्धियोग किंवा आध्यात्मिक पथावरील ज्ञानविषयक बुद्धी म्हणजेच सक्रिय जीवनातून निवृत्त होऊन एकांतवासात जप तप याचे आचरण करणे होय. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर अर्जुनाला कृष्ण भावनेचे कारण सांगून चतुराईने युद्ध टाळावयाचे होते, परंतु प्रामाणिक शिष्य म्हणून त्याने ही गोष्ट आपल्या गुरुसमोर मांडली आणि आपल्यासाठी आचरणीय अशा उचित मार्गाविषयी त्यांना प्रश्न केला. याचे उत्तर म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी कृष्ण भावना भावित कर्म किंवा कर्मयोगाचे विस्तृत वर्णन या तिसऱ्या अध्यायामध्ये केले आहे. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्.
अर्जुन पुढे म्हणाला, तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, म्हणून यांपैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. यापूर्वीच्या अध्यायात भगवद्गीतेचे प्रास्ताविक निवेदन म्हणून सांख्ययोग, बुद्धियोग, बुद्धीद्वारे इंद्रिय निग्रह, निष्काम कर्म आणि नवसाधकाची स्थिती इत्यादी विविध मार्गांचे वर्णन करण्यात आले आहे. पण या सर्वांची मांडणी पद्धतशीरपणे करण्यात आली नव्हती. म्हणून आकलन किंवा बोध होण्यासाठी आणि आचरण करण्यासाठी या मार्गांची सुसंबद्ध मांडणी आवश्यक होती. यास्तव वरकरणी गोंधळात टाकणाऱ्या या गोष्टींचे स्पष्टीकरण अर्जुनाला हवे होते, ज्यामुळे सर्वसाधारण लोकही विपर्यास न करता त्यांचा स्वीकार करू शकतील. शब्दच्छल करून अर्जुनाला गोंधळात टाकावे हा जरी श्रीकृष्णांचा उद्देश नव्हता, तरी अर्जुनाला कृष्ण भावनेची पद्धती म्हणजे निष्क्रियत्व की सक्रिय सेवा आहे हे समजू शकले नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे भगवद्गीतेचे रहस्य समजून घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अर्जुन आपल्या प्रश्नांद्वारे कृष्ण भावनेचा मार्ग मोकळा करीत आहे. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. दुसऱ्या अध्यायातील 39व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांख्ययोग आणि कर्मयोग किंवा बुद्धियोग या दोन मार्गांचे वर्णन केले आहे.
याच मार्गाचे अधिक स्पष्टीकरण भगवंत वर्तमान श्लोकामध्ये करीत आहे. ज्या लोकांची प्रायोगिक ज्ञान आणि तत्त्वज्ञान यांच्या सहाय्याने तर्क करून वस्तूंचे ज्ञान प्राप्त करण्याची प्रवृत्ती आहे, त्यांच्यासाठी सांख्ययोग अर्थात आत्मा आणि प्रकृतीच्या स्वरूपाचे पृथक्करणात्मक ज्ञान ही विषयवस्तू आहे. दुसऱ्या अध्यायातील 61व्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याचा दुसरा वर्ग हा कृष्ण भावनाभावित कर्म करणाऱ्यांचा आहे. 39व्या श्लोकातही भगवंतांनी सांगितले आहे की बुद्धियोग किंवा कृष्ण भावनेच्या तत्वानुसार कर्म केल्याने मनुष्याची कर्मबंधनातून मुक्तता होऊ शकते. तसेच या पद्धतीमध्ये काहीच दोष नाही. याच तत्वाचे अधिक स्पष्टीकरण 61व्या श्लोकामध्येही असे करण्यात आले आहे की हा बुद्धियोग म्हणजे पूर्णपणे परमेश्वरावर, विशेषत्वाने श्रीकृष्णांवर विसंबून राहणे होय. कारण या मार्गाने सर्व इंद्रियांना सहजपणे संयमित केले जाऊ शकते. म्हणून ज्याप्रमाणे धर्म आणि तत्त्वज्ञान परस्परावलंबी आहेत, त्याप्रमाणे दोन्ही प्रकारचे योगही परस्पर पूरक आहेत. तत्त्वज्ञानविरहित धर्म म्हणजे केवळ भावना आहे किंवा कधी कधी धर्मांधता आहे आणि धर्मविरहित तत्त्वज्ञान म्हणजे केवळ मानसिक कल्पना आहे. अंतिम ध्येय श्रीकृष्णच आहेत, कारण प्रामाणिकपणे परमसत्याच्या शोधात असणारे तत्त्वज्ञानी पुरुष सुद्धा शेवटी कृष्ण भावनेचीच प्राप्ती करतात आणि हे तथ्यही भगवद्गीतेत सांगण्यात आले आहे. ही संपूर्ण पद्धती म्हणजे परमात्म्याशी संबंधित असणारी आत्म्याची मूळ स्वरूपस्थिती जाणणे हीच आहे. तार्किक तत्त्वज्ञान ही एक अप्रत्यक्ष पद्धत आहे, ज्याद्वारे मनुष्य यथावकाश कृष्ण भावनेकडे येऊ शकतो. आणि दुसरी पद्धती म्हणजे प्रत्यक्षपणे कृष्ण भावनेमध्ये सर्व गोष्टी श्रीकृष्णांशी संबंधित पाहणे ही होय. या दोन्हींपैकी कृष्ण भावनेचा मार्ग अधिक चांगला आहे, कारण हा मार्ग तत्त्वज्ञानात्मक प्रक्रियेने होणाऱ्या इंद्रियांच्या शुद्धीकरणावर अवलंबून नाही. कृष्ण भावना हीच मुळी स्वतः शुद्धीकरण करविणारी प्रक्रिया आहे आणि प्रत्यक्ष भक्तिमय सेवेद्वारे तिचे आचरण सहज सुलभ असून ती उदात्त आहे.
न कर्मणामनारम्भात् नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. भगवान पुढे म्हणाले, केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्मांचे पालन करून शुद्ध झाल्यावरच एखादा जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेविना आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. प्रायोगिक तत्वज्ञानी लोकांनुसार केवळ संन्यासाश्रम स्वीकारल्याने किंवा सकाम कर्मांतून निवृत्त झाल्याने मनुष्य त्वरित नारायणाप्रमाणेच होतो. परंतु shreekrishna या तत्वाला मान्यता देत नाहीत. हृदयशुद्धीविना घेतलेला संन्यास सामाजिक व्यवस्थेमध्ये केवळ गोंधळच निर्माण करतो. या उलट आपले विहित कर्म न करता एखादा जर भगवंतांच्या दिव्य सेवेचा स्वीकार करीत असेल तर त्याने या मार्गामध्ये केलेल्या कितीही प्रगतीचा स्वीकार भगवंत करतात. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात या तत्वाच्या अल्पशा पालनानेही मनुष्य घोर संकटांतून पार होऊ शकतो. न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून एक क्षणभरही जगता येत नाही. सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवनाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभावच आहे. आत्म्याच्या उपस्थिती वाचून भौतिक शरीर हालचालही करू शकत नाही. भौतिक शरीर हे मृत यंत्राप्रमाणे असून ते आत्म्याद्वारे चालविले जाते. हा आत्मा सतत क्रियाशील असतो आणि तो क्षणभरही थांबू शकत नाही.
म्हणून आत्म्याला कृष्ण भावना भावित सत्कर्मामध्ये संलग्न व्हावे लागते, अन्यथा तो मायेच्या अधिपत्याखाली चालणारे कार्य करण्यास प्रवृत्त होतो. भौतिक शक्तीच्या प्रभावाखाली आत्मा भौतिक गुणांची प्राप्ती करतो आणि अशा आकर्षणापासून आत्म्याचे शुद्धीकरण करण्याकरिता त्याला शास्त्रांमध्ये सांगितलेल्या विहित कर्मांमध्ये संलग्न करणे आवश्यक असते. मात्र जर आत्मा आपल्या स्वाभाविक कृष्ण भावना भावित कर्मामध्ये मग्न झाला तर त्याने केलेले कोणतेही कार्य त्याच्या कल्याणासाठीच असते. श्रीमद भागवतात याला पुढील प्रमाणे पुष्टी मिळाली आहे. त्यक्त्वा स्वधर्मं चरणांबुजं हरेर्भजन्न पक्वोत्थ पतेत्ततो यदि यत्र क्व वा भद्रमभूदमुष्य किं को वार्थ आप्तो भजतां स्वधर्मतः. अर्थात कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रांमध्ये सांगितलेल्या विहित कर्मांचे पालन केले नाही किंवा भक्ती मार्गाचे योग्य आचरण केले नाही आणि जरी तो आदर्शापासून पतित झाला तरी त्यामध्ये त्याची हानी नसते. मात्र त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि तो जर कृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार? म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया ही आवश्यकच आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावना भावित होण्याच्या अंतिम ध्येयप्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणूनच आहे, कारण कृष्ण भावनेविना सर्व काही व्यर्थच आहे. श्रोतेहो, आता वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 1 ते 5. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समार्फत नक्की कळवा. तसेच तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर bhaktavatsal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत Bhaktavatsal च्या फेसबुक व इंस्टाग्राम पेजला सुद्धा जरूर फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राधेराधे.